शांततेचं प्रतीक म्हणून ज्या कबुतरांकडे पाहतो त्यांच्यामुळेच जो राडा सुरू आहे त्यामुळं राजकारण मात्र चांगलंच तापलंय. कबूतरखाने हटवण्याचे आदेश आल्यावर कुत्र्याला कबुतरांना खायला घालणं हे आमचे संस्कार आहेत असं म्हणत जैन समाज चांगलाच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. पण हा कबूतरखान्यांचा वाद नेमका काय आहे? कबूतरखाने बंद करण्याचे आदेश का दिले आणि त्यामुळं जैन समाज का आक्रमक झालाय? कबूतर खरंच माणसासाठी घातक पक्षी आहे का? सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. याची सुरुवात झाली अधिवेशनात. कबूतरखाने बंद करण्यासाठी मुंबई महापालिकेनं तात्काळ मोहीम राबवावी असे निर्देश राज्य सरकारनं पावसाळी अधिवेशनात दिले होते. कबुतरांच्या प्रचंड संख्येमुळे या परिसरात वेगानं आजार पसरत आहेत आणि त्यामुळं उच्च न्यायालयानं सुद्धा मुंबईतील कबूतरखाने बंद करण्याचे आदेश दिले. न्यायालयाच्या या आदेशाची पहिली पायरी म्हणून मुंबई महापालिकेनं सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना अन्न घालण्यावर बंदी घातली. कबुतरांना खाऊ घालणाऱ्यांविरोधात फौजदारी तक्रारी दाखल करण्याचे आदेश हे उच्च न्यायालयानंच दिल्यामुळं मुंबई महापालिकेच्या कारवाईला सुद्धा बळ मिळालं आणि त्यामुळेच शनिवारी 2 ऑगस्टला रात्री मुंबई महापालिकेनं दादरच्या कबूतरखान्यावर कवर घातलं, ताडपत्री घातली. दादरमधला कबूतरखाना बंद केल्यानंतर जैन समाज आणि काही गुजराती तिथं एकत्र आले होते. गर्दी जमली आणि यावेळी कबुतरांना खाऊ घातल्यास तुम्हाला ज्यावर जेवढा टॅक्स लावायचा आहे तो लावा, तो आम्ही भरायला तयार आहोत, आम्ही गुजराती आणि जैन टॅक्स भरू असं ही लोक बोलताना दिसली. दरम्यान जनभावना लक्षात घेऊन निर्णय घेऊ असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी यावर प्रतिक्रिया दिली. यानंतर मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्यासह जैन समाजाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा झाली. लोढांनी तर आयुक्तांना यासंदर्भात पत्र सुद्धा पाठवलेलं आणि मग दादरमधला कबूतरखाना अचानक बंद करणं योग्य नाही, गरज पडल्यास सुप्रीम कोर्टात जाणार असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं. त्यानंतर कबुतरांच्या विष्ठेमुळे होणाऱ्या दुष्परिणामाचा वैज्ञानिक पद्धतीने अभ्यास करणं आवश्यक असून त्यासाठी संबंधित तज्ज्ञांच्या मदतीनं अभ्यास अहवाल तयार करावा. या संदर्भात माजी केंद्रीय मंत्री मनेका गांधी यांच्याशी चर्चा केली असं म्हणत मुख्यमंत्री फडणवीसांनी कबूतरखान्यासंदर्भात अधिकाऱ्यांना महत्त्वाचे आदेश दिले. बैठकीत मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की कबुतरांचे जीव वाचवणं, पर्यावरणाचं रक्षण करणं आणि नागरिकांचं आरोग्यही सुरक्षित ठेवणं या तीनही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कबूतरखाना अचानक बंद करणं योग्य नाही. कबूतरखान्यांच्या प्रश्नासंदर्भात घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी करताना पर्यायी उपाययोजना कराव्यात आणि त्याचबरोबर कबूतरखाना परिसरात कबुतरांच्या खाद्य पुरवठ्यावर निर्बंध आल्यानं त्यांच्यावर उपासमारीची वेळ येऊ नये म्हणून पर्यायी व्यवस्था होईपर्यंत महानगरपालिकेनं कबुतरांना मर्यादित खाद्य पुरवठा सुरू ठेवावा असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले.
कबुतरांच्या आरोग्यपूर्ण देखभालीसाठी आणि नागरी आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ नयेत म्हणून कोणत्या वेळेत कबुतरांना खाद्यपुरवठा झाला पाहिजे आणि कोणत्या वेळेत नाही याबाबत नियमावली तयार करण्यात यावी असंही मुख्यमंत्री फडणवीसांनी अधिकाऱ्यांना सांगितलं. गरज भासल्यास या प्रकरणी न्यायालयात सुरू असलेल्या सुनावणीच्या पार्श्वभूमीवर आवश्यकतेनुसार राज्य शासन सर्वोच्च न्यायालयातही आपली भूमिका मांडेल आणि त्याचबरोबर मुंबई महापालिकेनं पक्षीगृह उभारण्याची आणि त्याची देखभाल करावी अशी सूचना मुख्यमंत्री फडणवीसांनी केली आहे. यावर जैन समाजातील लोकांच्या भावना दुखावल्यामुळं आणि राजकीय फायदा डोळ्यांसमोर ठेवून मुख्यमंत्र्यांनी जैन समाजाची मागणी मान्य केल्याची टीका ही ठाकरेंची शिवसेना आणि मनसेनं केली आहे. तर नियंत्रित खाद्य पुरवायला ही कबुतरं म्हणजे शिंदेचे आमदार नाहीत असं म्हणत आदित्य ठाकरेंनी सुद्धा टीका केली आहे.
मी स्थानिकाच्या भावनेसोबत आहोत. ठेवायचं असेल तर तिथेच. ते जे काही आरे कॉलनी वगैरे सांगतात तिथे शक्य नाही. मग त्यापेक्षा लोढानी वरळी सीफेस वर एक चांगलं तिथे बंगला बांधत आहे, तिथे करावं, मस्त होईल. वरळी सीफेसला जिथे लोढांचा बंगला येतो ना, लोढा आता ते बिल्डर आणि मंत्री एकच आहेत का मला माहित नाही, पण त्यांच्याच नावाचे कोणतरी बिल्डर आहे, त्यांनी चांगला प्लॉट त्यांचा तिथे द्यावा वरळी सीफेसवर, चांगलं होईल.
नाही, पण स्थानिकांमध्ये पण काही जणांचं म्हणणं त्याला विरोध आहे. तर जैन समुदाय जो आहे.
आता हेच माझं म्हणणं आहे ना, बघा ह्याच्यात दोन्ही आहेत, मराठी असतील किंवा जैन असतील, गुजराती जैन असतील किंवा मराठी आपले बाकीचे असतील, दोघांकडून भावना तीव्र आहे. आता अनेक ठिकाणी आपण पाहत असतो की ह्या दोन्ही भावना तीव्र असतात, कारण आपापले त्याच्यात एक्सपिरियन्स असतात. कोणाला श्वासाचा त्रास होतो, कोणी घसरून पडलं असतं, ते काही दाणे टाकले असतात, खाणं टाकलं असतं त्याच्यावरनं, तर त्यांची भावना एकत्र सगळ्यांना घेऊन बसून मराठा पुढे चर्चा होऊ शकते. पण पालकमंत्री ट्विटरवर पत्र लिहित आहेत ह्याच्यापेक्षा हास्यास्पद गोष्ट मी पाहिली नाहीये. त्यापेक्षा त्यांनी प्लॉट द्यावा.
मुख्यमंत्री म्हणतायत की कबुतरांना कंट्रोल्ड फीडिंग करा तोपर्यंत, जोपर्यंत हा सगळा मॅटर कोर्टामध्ये सॉल्व्ह होत नाही. तर कंट्रोल
ते एकनाथ शिंदेचे आमदार नाही आहेत कंट्रोल फिडिंग करायला.
तर मंगलप्रभात लोढांनी जैन धर्मीयांना शांततेचं आवाहन केलं.
माननीय श्री देवेंद्र फडणवीसजीने मोठी मीटिंग घेऊन सर्वांचे ऐकून योग्य मार्गदर्शन केला होता आणि त्याचे अंमलबजावणीसाठी आपण प्रयत्नशील होते. मध्ये हा घटना अत्यंत दुःखदायी आहे. मी सर्वांना विनंती करतो आता थांबावा, जे कानून हात में लेऊ नये आणि जे आपण काल निर्णय घेतला ते निर्णय आपण योग्य रीतीने कसा इम्प्लिमेंट करू शकतो, लोकांना जीवनात पण धोका नाही आणि कबूतर पण मरायचा नाही, ह्याचा जे मध्यमार्ग काल काढला गेला होता त्याने बरोबर सर्वांनी राहायला पाहिजे.
पर्यायी व्यवस्था होईपर्यंत कबुतरांना नियंत्रित खाद्य पुरवठा करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी महानगरपालिकेला दिल्यानंतर आता पालिका त्याची अंमलबजावणी कशी करते याकडे आता लक्ष लागलंय. तर दुसरीकडे 13 जुलै ते 3 ऑगस्ट दरम्यान कबुतरांना खाद्य देणाऱ्यांवर 68,000 रुपयांचा दंड त्यांच्याकडून वसूल करण्यात आलाय.
दादरच्या कबूतरखाना परिसरात सर्वाधिक म्हणजे 22,000 पेक्षा अधिक दंड वसूल केलाय. कबूतरखाने बंद करण्यासाठी पालिकेकडून होत असलेल्या कारवाईला प्राणी संघटना, जैन समाज आणि काही नेत्यांकडून विरोध झाला, तर दुसरीकडे अनेक सामाजिक संघटनांनी या कारवाईला पाठिंबा सुद्धा दिलाय. मात्र मंगळवारी मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानंतर पर्यायी व्यवस्था होईपर्यंत पालिकेला या कारवाईवर निर्बंध आणावे लागणार आहेत. या मुद्द्यावर पालिकेला 7 ऑगस्टला उच्च न्यायालयातही बाजू मांडावी लागणार आहे. मात्र जैन समाज हा कबूतरखानासाठी एवढा आक्रमक का झालाय? तर जैन धर्मामध्ये कबुतरांना दाणे टाकणं हे जीवदया या तत्वाचं प्रतीक मानलं जातं. हे धार्मिक कर्तव्य मानलं जातं, जे अहिंसेच्या आणि करुणेच्या मूलभूत तत्वांशी जोडलेलं आहे. कबुतरांना खायला घालणं हे पुण्याचं कार्य आहे आणि आध्यात्मिक संदेशवाहक म्हणून कबुतरांकडे पाहिलं जातं. दादर कबूतरखाना हे असंच एक खाद्यस्थळ आहे जे जैन मंदिरानं स्थापित केलंय. पूर्वीच्या मुंबईत गुजराती आणि जैन व्यापाऱ्यांची संख्या मोठी असताना शहराच्या प्रमुख कोपऱ्यात कबूतरखाना आढळत होती. त्यांच्या उपस्थितीमुळे शहरात कबुतरांची संख्याही वाढली. दादर कबूतरखाना हा सर्वात जुना आणि प्रसिद्ध आहे, जो दादर कबूतरखाना ट्रस्टद्वारे चालवला जातो. दादरमधला कबूतरखानाचा इतिहास 92 वर्षाचा असून तो 1933 मध्ये दादरमध्ये कबूतरखाना हा सुरू करण्यात आला होता. 1944 मध्ये मुंबई महानगरपालिकेनं दादरमधल्या जैन मंदिराला पक्ष्यांना खाद्य देण्यासाठी वाहतूक बेट बांधण्यास परवानगी देणारं पत्र जारी केलं. जैन मंदिरानं मंदिराजवळ येणाऱ्या आणि गाड्यांच्या धक्क्यानं चिरडून जाणाऱ्या कबुतरांना संरक्षण देण्यासाठी एक कुंपण उभारण्याची परवानगी मागितलेल्या पत्राला उत्तर म्हणून हे पत्र दिलेलं. तर 90च्या दशकापासून मात्र कबुतरांच्या विष्ठेमुळे पसरणारे श्वसन रोग आणि तत्सम कारणांमुळे या चिंतेनं डोकं वर काढायला सुरुवात केली. 2014 नंतर शहरातील बरेच कबूतरखाने हे बंद करण्यात आले. आता मुंबईत एकूण 51 कबूतरखाने आहेत. त्यात मलबार हिलमध्ये 4, गिरगावात 4, वरळी 3, दादरमध्ये 1, वांद्रे पूर्वला 4, अंधेरीला 6, गोरेगावमध्ये 3 आणि मलाडमध्ये 1. आता जाणून घेऊयात कबूतर खरंच धोकादायक पक्षी आहे का? तर कबुतरांना दाणे टाकून पुण्य कमवणं महागात पडू शकतं. जेव्हा खाणं सहजपणे मिळू लागतं तेव्हा कबुतरांची संख्या जास्त होते. अर्बन इकॉलॉजिस्ट कबुतरांना ओढणारे उंदीर म्हणतात, कारण उंदरांप्रमाणेच अधिक प्रजनन, आजार पसरवण्याची क्षमता आणि सार्वजनिक ठिकाणी डॅमेज करणं हे त्यांचं काम आहे. कबुतरांच्या विष्ठेच्या संपर्कात आल्यानं वेगवेगळ्या आजारांचा धोका वाढतो. घराच्या बाल्कनीत अनेकदा त्यांनी घाण करून ठेवलेली असते, त्यात युरिक ॲसिड आणि अमोनियाचं प्रमाण हे जास्त असतं आणि त्यामुळेच घातक बॅक्टेरिया आणि फंगस वाढतात, बुरशी वाढते. यांच्यामुळे होणारे गंभीर आजार कोणते आहेत ते सुद्धा पाहूयात. हिस्टोप्लास्मोसिस म्हणजे काय, तर कबुतरांची वाळलेली विष्ठा जर श्वासाद्वारे शरीरात गेली तर फुफ्फुसांमध्ये इन्फेक्शन होऊ शकतं. दुसरं क्रिप्टोकॉकोसिस हे एक फंगल इन्फेक्शन आहे जे फुफ्फुस आणि मेंदूला प्रभावित करू शकतं. तिसरा आणि महत्त्वाचा हायपर सेन्सिटिव्हिटी न्यूमोनायटिस. पंख आणि विष्ठेचे कण हे श्वासाद्वारे शरीरात गेले तर एक ॲलर्जिक लंग डिसीज होऊ शकतो. जास्त काळ याच्या संपर्कात राहिल्यानं फुफ्फुस कायमचं डॅमेज होऊ शकतं. विशेष म्हणजे हा रोग लवकर समजत नाही. प्रतिकारशक्ती तुमची कितीही चांगली असली तरी इफेक्ट होतोच.
शहरांमधल्या हॉस्पिटलमध्ये जुना खोकला, श्वसनाची समस्या, फुफ्फुसांमध्ये सूज जसं की रेस्पिरेटरी समस्या वाढतात. ही लक्षणं अनेकदा जास्त वेळ कबुतरांच्या संपर्कात राहिल्यानं दिसतात. तुमच्या गॅलरीत राहणारा एक कबूतरही तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकतं, कारण कबूतर उडतं तेव्हा ही विष्ठा धुळीतून एसीच्या बाहेरच्या आउटलेटच्या मागच्या बाजूनं जाळीमार्गे आत जाते आणि तिथून आत येणाऱ्या पाईपमधून हे जंतू बंद एसीतून घरात प्रवेश करतात. खिडक्या कितीही बंद असल्या तरी हा जंतू संसर्ग होतोच. हे जंतू पाणी, फिनेल, ॲसिड, डेटॉल यामध्ये जिवंत राहतात, हे जास्त महत्त्वाचं आणि विशेष. आणि यामुळंच घरी असूनही सारखा अशक्तपणा, ताप, ड्राय खोकला, सारखा दम लागणं यांसारख्या गोष्टी होत असतील तर हलक्यात घेऊ नका, कारण या छोट्या गोष्टी इन्फेक्शन होऊन तुम्हाला मृत्यूपर्यंत नेऊ शकतात आणि तेही एका फक्त कबुतरामुळे. आणि त्यामुळंच दाणे टाकून पुण्य कमवायचं की आयुष्य जपायचं हे तुमच्या हातात आहे. भूतदया म्हणजेच प्राणीमात्रांवर प्रेम दाखवावं, पण जीवाला जपून. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? कबुतरांबाबत तुमचे काही अनुभव असतील तर तेही आमच्याशी नक्की शेअर करा आणि अर्थातच Lokmat फॉलो करायला विसरू नका.